वाकड पोलीस स्टेशनची तपास पथकाची मोठी कामगिरी. अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारास एक देशी पिस्टल व काडतुसासह अटक. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत बेकायदेशीर अग्निशस्त्रे व दारुगोळा बाळगणारे, खरेदी विक्री करणारे, त्याद्वारे समाजात दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारावर कारवाई करण्याबाबत विनयकुमार चौबे पोलीस आयुक्त, डॉक्टर शशिकांत महावरकर पोलीस सहाय्यक आयुक्त, सारंग आवड पोलीस उपायुक्त पिंपरी चिंचवड यांनी आदेशित केलेले आहे. त्या अनुषंगाने विशाल गायकवाड पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, सुनील कुराडे सहाय्यक पोलीस आयुक्त वाकड विभाग यांनी कारवाई करण्याकरता विशेष मोहीम राबवण्यास सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी वाकड पोलीस ठाणे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण हे त्यांच्या आधिपत्याखालील पोलीस अंमलदार यांचेसह वाकड पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना तपास पथकातील श्रेणी पोलीस उपमहानिरीक्षक बी. जी. कन्हेरकर यांना बातमी मिळाली की एक व्यक्ती फिनिक्स मॉल ते वाघमारे वीटभट्टीकडे जाणाऱ्या रोडवरील डेड एंडच्या भिंतीजवळ वाकड येथे संशयितरित्या उभा असून त्याच्याकडे अवैध अग्निशस्त्र आहे. वाकड येथे सापळा लावून इसम नामे नागेश बाळू भंडारी, वय 22 वर्ष, धंदा रिक्षा चालक, राहणार म्हातोबा नगर झोपडपट्टी, दत्त मंदिर रोड, वाकड यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे बेकायदेशीररित्या देशी बनावटीचे एक पिस्टल व एक जिवंत काडतूस किंमत 52,000 रुपये मिळून आले. सदर घटनेबाबत वाकड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 438/2025, भारताचा शस्त्र अधिनियम 1959चे कलम 325, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 37(1)(3) सह 135 प्रमाणे साहेबांनी मला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर दाखल होण्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण करीत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी विनयकुमार चौबे पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, डॉक्टर शशिकांत महावरकर पोलीस सहाय्यक आयुक्त, सारंग आवाड अपर पोलीस आयुक्त, विशाल गायकवाड पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, सुनील कुराडे सहाय्यक पोलीस आयुक्त वाकड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वाकड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक बिभीषण कनेरकर, पोलीस अंमलदार वधू गिरे गिरे, संदीप गवारी, ज्ञानदेव झेंडे, कोते खराडे, तात्यासाहेब शिंदे, प्रवीण शिंदे, विक्रम भगत, समाधान कांबळे, विजय भुसारे, सचिन गायकवाड, विजय गाडगे व दीपक साबळे यांनी केले आहे.